Nanded जिल्ह्यातील tractor अपघात दुर्घटनेमध्ये वसमत तालुक्यातील गुंज झोपडपट्टीमधील अनेक जणांचा जे आहे ते जीव गेलेला आहे. अनेक महिला मजुरांचा याच्यामध्ये जीव गेलेला आहे. जवळपास 7 महिलांचा ह्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये 2 तरुणी आहेत तर 5 महिला आहेत. एकूण 11 जण जे आहेत ते या tractor द्वारे मजुरीसाठी जवळच असल्याच्या नांदेड जिल्ह्यामधल्या आलेगाव येथे जात होते आणि तिथं जात असताना tractor अपघात झालेला आहे. आणि या अपघातामध्ये कुणी आई गमावली, कुणी आजी गमावली, कुणी सून गमावली तर कुणी जाऊ गमावली. तर असा आक्रोश जे आहे ते या झोपडपट्टी भागामध्ये आहे. माझ्यासोबत हे मुलगा आहे, याने जे आहे ते याची आई गमावलेली आहे. काय सांगाल बाळा, काय आईशी बोलणं झालं होतं, काय स्वप्न होती तुझी नेमकं?
माझं स्वप्न होतं डॉक्टर बनायचं. मी आई डॉक्टर बनून मी आईला खुश राखू लागलो. मात्र मी मम्मी मेली. मी काय गो, माझ्या मम्मीला गोवा घातलं मी. मम्मी म्हणली कधी चांगलं वागाव, चांगलं वळणं लागाव, कधी कोणाशी भांडणं करू नये. मी तसंच केलं. मात्र माझी मम्मी गेली. काय करू त्याला मग हातचा आला त्याला काय करू. आणि ते ड्रायव्हर होतं पागल, निव्वळ पागल होतं, काय असं चांगलं नव्हतं, खराब होतं ते ड्रायव्हर, का चांगलं असं गद्दर होतं. tractor बी चालवायला गेलं तर इतकं कळलं ना का. 2 रोजासाठी 150 रुपयासाठी कामाला जायला माणसं का इतके पैसा येतं, त्याला पैसा मिळेना का? पैशासाठी एवढी दुनिया बनली या.
तुझं आणि तुझ्या आईचं बोलणं कधी झालं होतं, काय बोलली होती तुला आई सकाळी जाताना?
सकाळी बोलली माझी आई, म्हणली शाळातून आल्या माझ्याकडे ये म्हणली, मी तुला हे चाळा देतो म्हणली आईसाठी. तर मी तेवढ्यातच इकडं मी पाणी तापू लागलो शाळा जाया, तेवढ्याच इकडं बोंबला बोंबलीचा आवाज झाला. मी गेलो तर म्हणले तुमची आई डुबली, सगळं पाण्यात गेले. खूप लढू लागलो म्हणजे तरी पण आई आणले. मग 11 वाजले, 11 वाजता मी जेवण पाणी केलं, तरी पण माझी आई आली नाही. मी वाट बघली खूप माझ्या आईची, तरी पण माझी आई आली नाही. मग माणसानं tractor बघले, tractor बघल्या काढले. मग त्याला मी मम्मी गवसली एकदम लास्ट, मग मम्मी गवसली.
बरं, काय तुझी आता मागणी असणार आहे सरकारकडे?
माझी मागणी असायला मला पैसे नका, आम्हाला फक्त आमची मम्मी पाहिजे. तुम्ही का 150 रुपयासाठी लोकांना पैसे द्यायला?
तुला डॉक्टर बनायचं होतं, मग तुझं स्वप्न पूर्ण कसं? खरं तर हा चिमुकला आहे, त्याच्या अश्रू अनावर झाले. तर खरं तर तो सकाळी शाळेसाठी निघाला होता, आंघोळीसाठी पाणी सुद्धा ठेवलं होतं, मात्र त्याला त्याची आई गमावली आहे आणि त्याला डॉक्टर बनून त्याच्या आईला खुश ठेवायचं असल्याची प्रतिक्रिया त्यानं दिलेली आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी रमेश चेंडके, TV9 Marathi, Gunj, Vasmat, Hingoli.
नांदेड जिल्ह्यातील tractor अपघात दुर्घटनेमध्ये वसमत तालुक्यातील गुंज झोपडपट्टीमधील अनेक जणांचा जे आहे ते जीव गेलेला आहे. अनेक महिला मजुरांचा याच्यामध्ये जीव गेलेला आहे. जवळपास 7 महिलांचा ह्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये 2 तरुणी आहेत तर 5 महिला आहेत. एकूण 11 जण जे आहेत ते या tractor द्वारे मजुरीसाठी जवळच असल्याच्या नांदेड जिल्ह्यामधल्या आलेगाव येथे जात होते आणि तिथं जात असताना tractor अपघात झालेला आहे. आणि या अपघातामध्ये कुणी आई गमावली, कुणी आजी गमावली, कुणी सून गमावली तर कुणी जाऊ गमावली. तर असा आक्रोश जे आहे ते या झोपडपट्टी भागामध्ये आहे. माझ्यासोबत हे मुलगा आहे, याने जे आहे ते याची आई गमावलेली आहे. काय सांगाल बाळा, काय आईशी बोलणं झालं होतं, काय स्वप्न होती तुझी नेमकं?
माझं स्वप्न होतं डॉक्टर बनायचं. मी आई डॉक्टर बनून मी आईला खुश राखू लागलो. मात्र मी मम्मी मेली. मी काय गो माझ्या मम्मीला गोवा घातलं मी. मम्मी म्हणली कधी चांगलं वागाव, चांगलं वळणं लागाव, कधी कोणाशी भांडणं करू नये. मी तसंच केलं. मात्र माझी मम्मी गेली. काय करू त्याला मग हातचा आला त्याला काय करू. आणि ते डॉक्टर होतं पागल, निव्वळ पागल होतं, काय असं चांगलं नव्हतं, खराब होतं ते डॉक्टर, का चांगलं असं गद्दर होतं. tractor बी चालवायला गेलं ते इतकं कळलं ना का. 2 रोजासाठी 150 रुपयासाठी कामाला जायला माणसं काय इतके पैसा घेतं, त्याला पैसा मिळेना का? पैशासाठी एवढी दुनिया बनली या.
तुझं आणि तुझ्या आईचं बोलणं कधी झालं होतं, काय बोलली होती तुला आई सकाळी जाताना?
सकाळी बोलली माझी आई म्हणली शाळेतून आल्या माझ्याकडे ये म्हणली, मी तुला हे चाळा देतो म्हणली आईसाठी. तर मी तेवढ्यातच इकडं मी पाणी तापू लागलो शाळा जाया, तेवढ्याच इकडं बोंबला बोंबलीचा आवाज झाला. मी गेलो तर म्हणले तुमची आई डुबली, सगळं पाण्यात गेले. खूप लढू लागलो म्हणजे तरी पण आई आणले. मग 11 वाजले, 11 वाजता मी जेवण पाणी केलं, तरी पण माझी आई आली नाही. मी वाट बघली खूप माझ्या आईची, तरी पण माझी आई आली नाही. मग माणसानं tractor भरले, tractor भरल्या काढले. मग त्याला मी मम्मी गवसली एकदम लास्ट मम्मी गवसली.
बरं, काय तुझी आता मागणी असणार आहे सरकारकडे?
माझी मागणी असायला मला पैसे नका, आम्हाला फक्त आमची मम्मी पाहिजे. तुम्ही का 150 रुपयासाठी लोकांना पैसे द्यायला?
तुला डॉक्टर बनायचं होतं, मग तुझं स्वप्न पूर्ण कसं? खरं तर हा चिमुकला आहे, त्याच्या अश्रू अनावर झाले. तर खरं तर तो सकाळी शाळेसाठी निघाला होता, आंघोळीसाठी पाणी सुद्धा ठेवलं होतं, मात्र त्याला त्याची आई गमावली आहे आणि त्याला डॉक्टर बनून त्याच्या आईला खुश ठेवायचं असल्याची प्रतिक्रिया त्यानं दिलेली आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी रमेश चेंडके, TV9 Marathi, Gunj, Vasmat, Hingoli. Nanded जिल्ह्यातील tractor दुर्घटनेमध्ये वसमत तालुक्यातील गुंज येथील 7 मजूर महिलांचा मृत्यू झालेला आहे आणि त्या मृत्यूनंतर जे आहे ते याच गुंज गावातील झोपडपट्टीमध्ये जे आहे ते मोठी शोककळा पसरलेली आहे. कोणी आपली आई गमावली, कोणी आपली आई गमावली तर कोणी आपली सून गमावली, तर कोणी आपली नात गमावली. हे जे आक्रोश आपण बघितलं तर हे जे आहे ते या यांनी यांची आई गमावली आहे. नेमक्या हे जे आक्रोश आपण बघतो की या ठिकाणी कशा प्रकारे आक्रोश आहे, अत्यंत भयानक परिस्थिती आहे. जिकडे नजर जाईल तिकडे या झोपडपट्टीमध्ये जी आहे ती अशी परिस्थिती दिसत होते. ताई, ताई, काय सांगाल, काय सांगाल?
आई, माझ्या आईची आठवण, माझ्या आई लय सोन्यासारखी होती. सगळ्याचं करायची, सगळ्याचं करायची.
तुमच्या आईसोबत कोण कोण होतं आणि कधी बोलणं झालं होतं तुमच्या आईचं? आणि
आईला रात्री बोललो मी सर. मग आई 6:30 वाजता मला फोन करीत होती. मला आज फोन केला नाही हो सर. मला माझी आई दिसली का हो बघा हो सर. मला फोन लावाय सांगा की हो सर. तिला तिला म्हणा मला ऍडमिट केलंय म्हणा, माझी बीपी लो झाली म्हणा. तिला बोलवा हो सर, सर तिला बोलवा हो सर, मला बोलवा हो माझ्या आईला म्हणा. माझे लेकरं वाट बघायला तर म्हणा सर, माझ्या आईला बोलवा हो. एवढं
तुमच्या आईसोबत कोण कोण तिथं सोबत होतं आणि काय
बाया आहेत होत्या सर, इथल्या बाया शेजारच्या सर. निंदायला गेली सकाळी 7 वाजता, सकाळी 7 वाजता जाऊन उजून कांदे कापायला जाऊ लागली सर. गट दे गट गट म्हणू लागली बाई मला, गट आहे ग म्हणू लागली कल्पना.
गट नेमके नेमके कुठला गट काय होतं गट?
बच्चे हे गट मग इथं पैसे देतात सर, महिन्यानं भरायचे, हप्त्याचे भरायचे सर. सकाळी उठलं की पळायची, संच्यापारी पळायची, ऊन ताण नव्हता हो सर. माझी आई करून खाणारी होती. माझ्या बापाची तब्येत बिघडलेली आहे, माझ्या भावाला कौळ झालेला आहे, माझा भाऊ कवळानं पिवळा पडलाय सर. एक भाऊ निजामाबादला राहतोय, करून खातात सर. हिंगती मै भाऊजाई, ही मै भाऊजाई आहे सर. तिथं भांडे घासून मै भाऊजाई खाते. मी भांडे घासून खा मै भाऊजाई भांडे, मी पोळ्या करायला लोकांच्या इथं जातो सर. माझ्या बापाची किडनीवर सूज आहे सर.
खरं तर परिस्थिती जी आहे ती अत्यंत भयानक परिस्थिती आहे. कुणी आई गमावली, कुणी आजी गमावली, तर कुणी जे आहे ते असे वेगवेगळे आपापले नातेवाईक जे आहेत ते या दुर्घटनेमध्ये घडले. दुर्घटना आहे ती अत्यंत भयानक आहे. याच वसमत तालुक्यातील गुंज म्हणजे आपण जिकडं जाईल तिकडं बघतोय की या ठिकाणी या झोपडपट्टीमध्ये आपण बघतो की अत्यंत कुडानाचे कुडाचे घरं आहेत. काम केलं तरच पोटाची खळगी भरणार अशी परिस्थिती आहे. अनेक या ठिकाणचे जे आहेत ते हे ऊस कामगार होते आणि ऊस तोडणी करून हे कामगार सगळे जे गावाकडे परतले होते आणि गावाकडे परतल्यानंतर हाताला जे काम मिळेल ते काम करायचे आणि आपली पोटगी गळायचे. मात्र याच कुटुंबावरती, या सगळ्या कुटुंबावरती, इथल्या जवळपास 7 कुटुंबावरती काळाचा घाला घातला आणि जे आहे ते या दुर्दैवी घटनेमध्ये 5 महिलांसह 2 तरुणींचा जे आहे ते मृत्यू झालेला आहे आणि त्याच मृत्यूनंतर ही जी आहे ते भयान अवस्था आपण या ठिकाणी पाहू शकतो. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडे, समीर रमेश.